अमावस्या आणि पौर्णिमा दोन बहिणींची कथा. एक राजा होता, त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या, तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन, कीर्तन तसेच तिला रोज देवपूजा करायला खूप आवडायचे. पूजापाठ यामध्ये तिला खूप रस होता. तसेच ती प्रत्येक कामात देखील हुशार होती. परंतु दुसरीकडे अमावस्या कधीही भगवंताचे नाव घेत नसे, तसेच कधी मंदिरातही जात नसे. वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे, परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे. म्हणून राजा फक्त अमावस्येचीच लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवीत असे. पौर्णिमेला अमावस्येच्या पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले आणि घरात नववधू आली, म्हणजे नवीन सून आली. अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करीत असे. वहिनीसोबत अजि अजिबातही तिचे नीट वागणे नव्हते. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करीत असे, देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे, वहिनीला घेऊन मंदिरात जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की राजन, आता आपल्याला आपल्या मुली मोठ्या झाल्या आहेत, मुली वर झाल्या आहेत, तर तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधायला हवीत. पौर्णिमेला तिला देवांच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन करणे, पूजापाठ करणे फार आवडत असे. तर तिला एखाद्या गरीब घरातच द्या, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाले काही सोडणार नाही आणि आपलेच बदनामी होईल. त्याशिवाय ते गरिबांच्या घरी बरोबर ती जमवून घेईल. म्हणून राणीने पौर्णिमेला गरिबाच्या घरी द्यायचं ठरवलं आणि श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल म्हणून गरिबाच्या पदरातच तिला टाकून द्या. परंतु आपले अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल, तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार कुणालाही शोभेल असेच आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईल. राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाले. पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्येसाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला. दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला तिने सर्व सांगितले. राणीही खूप खुश झाली. थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला.
पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडका, उंची कपडे दिले, परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो. इतके दिवस येथे आरामात होतीस, आता सासरी गेली की कळेल, नुसते देवदेव करून काहीही होत नाही, असे म्हणून दोघांची पाठवणी केली. येथे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्यात आणि वैभवात होती. त्याच्या हाताखाली आठ दहा नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेच पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात विश्वदारिद्र्य नांदत होते. एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची तिला पंचायत होती. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते. त्यातच सात आठ वर्षे निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनीही दोन दोन मुले होते. दोन दोन मुले दोघींना झाली होती. इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काही बदल झाला नव्हता. त्यातच आईवडीलही गेले. तसाही तिला आईवडिलांचा कोणताही आधार नव्हता आधीपासूनच. एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले होते. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलावले नाही, कारण ती गरीब होती. ती गरीब आहे, ती आली तर माझे मान खाली जाईल असे तिला वाटत होते, म्हणून तिने पौर्णिमेला बोलावले नाही. परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड होती. त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागला. पौर्णिमा बाहेरच बसलेली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का? तुझ्या तर सख्ख्या बहिणीकडे पूजा आहे. तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते, मग येथे तर तुला यावेच लागेल. पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा आहे, तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल की बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे, तर आपणही कशाला मानपान घेत बसायचे, तसे देवाचे काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडेच होणार आहे, असा विचार करून ते आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली. अमावस्यांनी तिला पाहिले, परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तरी तू निर्लज्जसारखे कशाला आली, आणि आता आली आहेस तर गपचूप एका कोपऱ्यात बसून राहा. घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या वैभवाला, माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला तर तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंताला म्हणाली, हे देवा, मी तुमची इतकी पूजा केली, आराधना केली, याची मला हेच फळ का? माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का? किती दिवस हे मी भोगणार आहे आणि किती दिवसापासून मी हे भोगत आहे?
आणि अजून किती दिवस मला हे सर्व भोगावे लागणार असा पौर्णिमा विचार करत होती मनातल्या मनात. त्यातच उद्यापन संपले आणि सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्येने मुद्दा पौर्णिमेला मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुले ही प्रसाद न खाता निघाले. वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे, म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेली नाही, म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेच परत येते. असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तिथे एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी, अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे. तुळस ही वाळत आहे. जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल. माझ्याकडून आता इतके उठवले जात नाही, म्हणून तुला सांगते आहे मुली. पौर्णिमा पौर्णिमेने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले. संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले, धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले. सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यासाठी निघाली तर म्हातारीने विचारले, कुठे निघालीस? ते ती म्हणाली, मी माहेरी जात आहे, उद्या लगेचच परत येईल. म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे हो. आणि पुढे निघाली तर तिला एका महादेवांचे मंदिर दिसले. तिथे एक खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटलेले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता. जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का? आणि मला आंघोळ करायची आहे तर दोन बादल्या आणून दे, असे त्या म्हाताऱ्याने पौर्णिमेला सांगितले. पौर्णिमेला नेहमीच कामाची सवय होती म्हणून तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख्ख केले. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून काढून आणले त्या बाबांसाठी आणि छान आंघोळ घातली. मग मंदिरात गेली आणि देवादिदेव महादेवांसाठी महादेवांनाही स्नान घातले. तेव्हा ते देव महादेवांचे पूजन केले आणि जाण्यासाठी निघाले. तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी, जेव्हा तू परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा. तिने हो सांगितले आणि पुढे निघाली. तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले. तेथेही एक स्त्री बसलेली होती. तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत करशील का? पौर्णिमा तेथे गेली आणि झाडावरची सर्व फळे तोडून आणली. खाली पडलेला पालापाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर देखील स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तर ती स्त्री तिला म्हणाली, जेव्हा तू कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि पुढे निघाली. पुढे एक नदी आडवी आली आणि नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली. ती शांतपणे तिथे बसलेली होती. ती दुसरी कोणी नव्हती तर साक्षात गंगा होती.
म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले, आजी तुम्ही इथे अशा का बसल्या आहात? तर म्हातारीने सांगितले, मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करत नाही. पौर्णिमेने सांगितले, इतकेच ना, चला तर मी नदी स्वच्छ करते. तिने पौर्णिमेने नदीच्या आसपासच्या पानवेली सर्व काढून टाकल्या. नदीत टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी काढले. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कुठे जात आहे? तर पौर्णिमेने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तेथे जायचे आहे, परंतु कसे जावे तेच समजत नाही. तोच म्हातारीने एक नाव म्हातारी एक नाव बोलली. ते नाव संपूर्ण फुलांनी भरलेले होते. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट आणि मगच जा. पौर्णिमेने हो सांगितले आणि एका नावेत बसली आणि माहेरी गेली. तिथे नंदेला पाहून वहिनीला फार आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कार केला. खूप दिवसांनी आवडती नणंद घरी आली म्हणून तिने घोडा गोडाधोडाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली. भाच्यासोबत मस्ती केली, त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणलेली होती, तीही भाच्यांना दिली. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनाही आत्यासोबत मनसोक्त गप्पा त्यांनीही आत्यासोबत गप्पा मारल्या. बहीण भाऊ कितीही वेळ तरी बसले, वहिनी नजरेने एक कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती भरल्या मनाने बहिणीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली. पौर्णिमा नदीकडे आली तर तेथे ती फुलांचे बेट हजरत होती. ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली. त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की यात काही वस्तू आहेत, माझ्याकडे पडलेल्या होत्या, तर आता मी एकटीच आहे, तर याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा आणि परंतु घरी गेल्यानंतरच ती गाठोडे उघड, असे म्हणून म्हातारी निघून गेली. पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे एक म्हातारी दिसली. तिनेही तिला एक गाठोडे दिले. तिने एक मोठी टोपली घेतली, त्यात तिनेही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती पुढे निघाली. पुढे गेल्यानंतर देवांचे देव महादेवांच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला. त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून ठेवलेले होते आणि ते गाठोडे पौर्णिमेला दिले आणि ते गाठोडे देखील पौर्णिमेने टोपलीत ठेवले आणि ते पुढे निघाली. पुढे गेल्यावर तुळशीपुढे ती म्हातारी दिसली. तिनेही एक गाठोडे तिला दिले. असे पाच गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिने माहेरची गाठोडे उघडली. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती.
ती मुलांना आणि पतीला दिली. दागदागिने आणि नवीन कपडेही त्यामध्ये होते. आता तिने नदीवर बसलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यामध्ये सर्व उंची वस्त्रे येथील सुंदर सुंदर साड्या होत्या, मोती, पवळे आणि रत्ने होते. ते खूप खुश झाली. पौर्णिमे पौर्णिमा ते पाहून खूप खुश झाली आणि आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते. त्यामध्ये सर्व सौभाग्यांचे अलंकार होते, सुकामेवा होता. आता त्यानंतर तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात देवाधिदेव महादेवांनी तिला दिले होते. त्या गाठोड्यामध्ये खूप धनसंपत्ती, पैसा, अडका तर होतात, त्याशिवाय आनंद, सुख व समाधानही होते. ते गाठोडे तिने उघडताच सर्वांचे हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले. आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या, त्यात ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात खूप धनसंपत्ती, पैसा, अडका, अन्नधान्य आले. त्यांची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते, ते संपतच नव्हते. तिनेही एकदा विचार केला की भगवंतांनी जर मला इतके धन दिले, संपत्ती दिली, तर इतरांच्या घरी पूजेसाठी तर मी नेहमीच जाते, तर आपल्याही घरी पूजा करावी. यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले. वहिनीला आणि भावालाही तिने बोलावले. तसेच अमावस्येलाही आपल्या बहिणीला बोलावून घेतले. अमावस्या आली आणि हे सर्व धन वैभव पाहून आव्हान तिला झाले, आश्चर्य वाटले. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मूठभर रत्ने मोतीपुळे दिले गेले. अमावस्येला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमेला विचारले की हे सर्व काय आहे? तू इतके पण कुठून मिळवले? आजपर्यंत कोणीही तुला दक्षिणा तू कोणालाही दक्षिणा म्हणून दिली नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रकमे माणके वाटत आहेस. तर त्यावेळी पौर्णिमेने सर्व हकीकत अमावस्येला सांगितली. अमावस्येने प्रसाद न घेता तिथून निघाली. विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. तिने तिला सांगितले की पोरी, हे वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक. त्यावेळी अमावस्येने तुळशी त्या म्हातारीला नकार दिला आणि ही असली कामे मी करत नाही, माझे कपडे कपडे खराब होतील, मला अजिबात वेळ नाही, चल जा, तूच कर हे, असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे तिला देवाधिदेव महादेवांच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला. त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तेथेही तिने तसेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, तेवढे तर करा. आणि तेथून पुढे पुढे अमावस्या निघाली. कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले.
म्हातारीने नाव बोलावली, परंतु त्यात सर्व काटेकुटे भरलेले होते. त्याचीच ते एका बाजूला बसली. तिच्या पायात काटा टोचला आणि तिचा पाय रक्तबंबाळ झाला. तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला. वहिनी अमावस्येला पाहून म्हणाली, हिचे आईवडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला हिने, आता हिचे काही ऐकायचे नाही, असे म्हणून तिने त्यांच्याकडे अमावस्येकडे लक्ष दिले नाही. नणंद आली म्हणून तिने काही नवीन केले नाही. घरात रोजचा स्वयंपाक केला तो अमावस्येने गपचूप खाल्ला. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली. भाऊ व भाचेही अमावस्येच्या येण्याने आनंदी नव्हते. तिने वहिनीला सांगितले, मी इतक्या दिवसांनी आली आहे तर घरी परत जात आहे, काहीतरी दे ना. त्यावेळी वहिनी अमावस्येला म्हणाली की तुला इतके जड गाठोडे उचलता येणार नाही, म्हणून तुम्ही पुढे जा, मी मागे तुम्हाला मागून तुम्हाला पाठवून देते. तर अमावस्या खूप आनंदी झाली आणि नदीकडे निघाली. म्हातारीलाही तिने तसंच सांगितले, आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडे दिले होते तर आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ते ओझे कसे उचलणार, तर मी तुझ्या घरी पाठवून देते. असेच कालिका देवीच्या मंदिरात, देवाधिदेव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही असेच घडले आणि तुळशी माता देखील असंच तिला म्हणाल्या. तर ती खूप आनंदाने घरी गेली. तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती. नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटेकुटे होते. देवांचे देव महादेवांच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तर तुळसचे गाठोडे उघडले तर त्यात दगडगोटे होते. हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला. तर मित्रांनो, आज आपल्याला कितीही त्रास असेल, काहीही असेल तर तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका. ते धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात. देव त्यांची परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवटी त्याचे गोड फळच मिळते. या उलट जे आपल्या धनसंपत्तीचा, पैशांचा गर्व करतात, इतरांनाही त्रास देतात, शेवटी त्यांच्या नशिबी फक्त आणि फक्त माती आणि दगडगोटेच असतात.